मैत्रिणींनो, Hema's House of Dishes तुमचं स्वागत आहे. आज आपण करतोय तांदळाच्या पिठाचे काकडीचे धिरडे. हे आहे तांदळाचं पीठ, त्यानंतर ही किसलेली काकडी, त्यानंतर आपण त्यात घालतोय गूळ. छोट्या भुकेसाठी संध्याकाळच्या वेळेस झटपट होणारं, लहान मुलांना आवडणार असा वेलची जायफळची पूड. हे आहे मीठ आणि त्यानंतर आपण थोडा घालतोय ह्यामध्ये रवा. एकीकडे तवा तापत ठेवलेला आहे. आता हे सगळं मी कालवून घेणार. सुरुवातीला पाणी नाही टाकायचं, काकडीच्या रसामध्येच हे पीठ सगळं कालवून घ्यायचं. काकडीला भरपूर पाणी सुटतं, त्याच्यानंतर मग पाणी टाकायचं, म्हणजे अंदाज येईल किती पाणी पाहिजे त्याचा. मी पीठ असं घट्ट मळून घेतलंय. आता हे पीठ तयार झालेलं मी पोळपाटावर वगैरे न थापता डायरेक्ट तव्यामध्ये तूप थोडं टाकणार आणि त्याच्यामध्ये थालीपीठसारखं थोडं जाडसर थापून घेणार. तापत ठेवलेलं आहे मी. तव्यामध्ये थोडंसं मी तूप टाकून घेणार. तूप जास्त टाकलं तर तवा जास्त करपतो, त्यामुळे झाल्यानंतर तूप लावून घ्यायचं त्याला. अशा पद्धतीने हे थापून घ्यायचं. साधारण आपण थालीपीठ करतो, थालीपीठामध्ये आपण तिखट सगळं टाकतो. हे काकडीचे गोड असे धिरडे. पातळ पाहिजे असेल पातळ थापायचं, जाड पाहिजे असेल जाड थापायचं. दोन्ही बाजूंनी चांगला तांबूस होईपर्यंत जरा शेकून घ्यायचा बस. मी छान असा खरपूस आपण हा भाजून घेतलेला आहे आणि त्याला तूप लावलं. हे बघा, आपला हा काकडीचा छान गोड धिरडं आपलं तयार आहे. बस, त्याच्या छान मध असं मस्तपैकी ह्याच्यावर साससारखं आपण लावलेलं आहे.